जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024मध्ये आपले स्वागत आहे. ज्या पण काही उमेदवारांनी महाराष्ट्र पोलीस भरती 2024चा फॉर्म भरलेला आहे, यामध्ये महाराष्ट्र शासनानं म्हणजे महाराष्ट्र गृह विभागाकडून एक GR आला होता की डबल फॉर्म भरायचा नाही म्हणून, कारण की एका घटकामध्ये एकच फॉर्म असं भरायचा असं म्हणजे GR होतं. तरी पण काही उमेदवारांनी काय केलं होतं की डबल फॉर्म भरलेला आहे. त्या उमेदवारांसाठी एक म्हणजे असा मेसेज गेलेला आहे, प्रत्येकाला म्हणजे टेक्स्ट मेसेज आलेला आहे. तो टेक्स्ट मेसेज काय आहे हे आपण पाहणार आहोत मित्रांनो या व्हिडिओमध्ये. आपल्या या म्हणजे चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला अशाच पद्धतीने व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत मी सादर करत असतो. त्यामुळे जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन उमेदवार असतील तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ बनवला तर तो थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, चला मी तुमचं जास्त वेळ घेत नाही, आपल्या मुख्य व्हिडिओला सुरुवात करूया आपण. पहा यांनी काय म्हणले पहा मित्रांनो, सन 2022-2023 या वर्षातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती 2023 करिता देण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये उमेदवार एका पदाकरिता, पहा मित्रांनो काय म्हणले, उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो अशी तरतूद करण्यात आली आहे. परंतु आपण एका पदाकरिता एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनास आले आहे. हे मेन पॉईंट आहे मित्रांनो, कारण त्यांनी ऑलरेडी GRमध्ये सांगितलं होतं की एका घटकामध्ये एकच फॉर्म भरायचं होतं. नशीब मित्रांनो तुमचं की यावर्षी पोलीस भरतीमध्ये ज्या पण काही उमेदवार फॉर्म डबल म्हणजे का भरलेले आहेत त्यांनी म्हणजे असं एक कडक कारवाई जर केली असती की बाबा ज्या पण काही उमेदवारांनी डबल फॉर्म भरले आहेत त्यांचं डायरेक्ट फॉर्मच रद्द, म्हणजे ह्या भरती प्रक्रियेतून त्यांना डायरेक्ट इथल्या इथं जर बाद केलं असतं तर मित्रांचं म्हणजे मुलांचं खूप म्हणजे नुकसान झालं असतं. तरी म्हणजे गृह खात्यानं किंवा पोलीस भरती डिपार्टमेंटवाल्यांनी म्हणजे चांगला निर्णय घेतला आहे. ज्या पण काही उमेदवारांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्यांना पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी जाऊन एक हमीपत्र लिहून द्यायचं आहे की बाबा मी अशा अशा पद्धतीने एवढे फॉर्म भरले आहे आणि मला लास्टचा माझा म्हणजे जो फायनल फॉर्म आहे मला ह्याच ठिकाणी ठेवायचा म्हणून असं एक हमीपत्र त्यांना जाऊन तिथं द्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही तो हमीपत्र त्यांनी जे दिलेली तारीख आहे ती तारीख तुम्हाला म्हणजे सांगणार आहे, खाली तारीख आहे, त्या तारखेच्या आतमध्ये जाऊन तुम्ही तो हमीपत्र भरून टाका, तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही जे पण काही बाकीचे उमेदवार आहेत सिंगल फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासारखे तुम्हाला पण ती भरती प्रक्रिया पूर्णपणे पार करता येईल मित्रांनो. आता पहा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे. आता येथे बघा, त्यांनी परंतु आपण एका पदाकरिता एकापेक्षा जास्त घटकात आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनास आले आहे म्हणतात. आपण ज्या पोलीस घटकात हद्दीत राहत आहात त्या पोलीस अधीक्षक SP office कार्यालयात समक्ष जाऊन समक्ष जाऊन फक्त एकाच घटकासाठी एकच आवेदन ग्राह्य धरण्यात यावा व उर्वरित विविध ठिकाणी सादर केलेले अर्ज रद्द करण्याबाबतचे हमीपत्र स्वहस्ताक्षरात भरून देण्यात यावे. सदरची कार्यवाही दिनांक 8 मे 2024 ते 24 मे 2024. पहा मित्रांनो, तारीख लक्षात ठेवा, 8 मे 2024पासून ते 24 मे 2024 या कालावधीत संबंधित पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन पूर्ण करावे. दिनांक 24 मे 2024पर्यंत आपण सदरची कार्यवाही न केल्यास त्यानंतर आपले सर्व आवेदन अर्ज बाद करण्यात येतील, याची नोंद घ्यावी. बघा मित्रांनो, तुम्हाला संधी दिलेली आहे. जर तुम्ही तशा पद्धतीनं जर नाही केला तर तुम्ही खरोखर हा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट होणार आहे मित्रांनो तुमच्यासाठी. ज्या पण उमेदवाराने डबल Form भरलेला आहे आणि ज्या पण उमेदवाराकडे किंवा तुमच्या मित्राकडे हा व्हिडिओ जात नाही त्यांना प्लीज कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा, त्याला त्याचा फायदा होईल. तारीख लक्षात ठेवा, 24 मे 2024च्या आत तुम्हाला त्या म्हणजे कार्यालयापाशी म्हणजे पोलीस मुख्यालयापाशी जाऊन तुम्हाला तो म्हणजे कोणता तुमचा आवेदन अर्ज ठेवायचा हे तुम्ही फिक्स करा. जर तुम्ही नाही गेला तर मित्रांनो तुमचे बाकीचे सर्व आवेदन अर्ज रद्द होतील म्हणतात, म्हणजे तुम्हाला 2024 पोलीस भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला भाग घेता येणार नाही. त्यामुळं तुम्हाला 2024 पोलीस भरतीमध्ये प्रक्रियेमध्ये जर भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला 24 मे 2024 याच्या आतमध्ये पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते हमीपत्र भरून द्यायचं आहे. सर की म्हणजे या म्हणजे ते हमीपत्रामध्ये डायरेक्ट त्यांनी लिहिलेलं आहे कोणतं तुम्हाला फॉर्म फायनल करायचं आहे तेच तुम्हाला तिथं ठेवायचं आहे. मग मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.